हॅलो फ्रेंड्स, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या भावाचा उपवास आहे. आज मी वारुळाला चालले आजी सासूंसोबत. आम्ही शेतातून वारूळ शोधत शोधत आलो. नदीच्या काठावर आम्हाला एक वारूळ सापडलं. मग तिथं आम्ही पूजा करायला घेतली. आधी आजी सासूंनी पूजा केली, नंतर मी केली. तेच तुम्हाला आजच्या मिनी व्लॉगमध्ये मी दाखवते. त्यांनी आधी नागोबाला दूध पाजण्यासाठी बिळांमध्ये दूध ओतलं. तशी प्रथा आहे की नागपंचमीच्या आदल्या दिवशी जाऊन नागोबाच्या बिळांमध्ये दूध ओतायची वारुळात जाऊन. तर त्यांनी काही दगड शोधले पूजा करण्यासाठी. तर ते दगडांना पहिलं पाण्याने स्वच्छ धुवून घेतले.
तुला पाणी राहायचं.
नंतर त्यांना हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली. आमच्याकडे असं आदल्या दिवशी जेव्हा जातात तेव्हा दोरा फक्त हळदीने पिवळा करायची पद्धत आहे. तर त्यांनी काही दोरा घेऊन हळदीने पिवळा करून तिथल्या दोन लाकडांना बांधला. तशी पूजा करण्याची पद्धत आहे. आम्ही गेलेलो तेव्हा हवा खूप चालू होती, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे चिखल पण होता. मग बाकीचं आणलेलं सामान होतं पूजेसाठी, जे आणलं होतं साखर, लाया, पीठ, डाळ, ते एक एक करून देवाला वाहिलं आणि बिळांमध्ये पण टाकलं. आता पीठ, डाळ, मीठ आणि लाया हे घालून पूजा करून घेतली. मग पूजा झाल्यावर दिवा लावायचा असा प्रश्न होता.
तू कर पूजा मी आता दिवा लावायची.
मग दिवा लावायला हवा चालू होती.